असलोद गावातील गणेशमाळी हा इयत्ता चौथीत शिकणारा जन्मतः दोन्ही हाताने दिव्यांग असला तरी त्याची शिक्षणाची आवड बघून चौकडून कौतुक झाले होते त्याचबरोबर राजकीय व सामाजिक संघटनांनी मदतीचे हात पुढे केले होते गणेश माळी याला स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री सहायता निधीतून पाच लाख रुपयाची मदत केली होती तर शहादा तळोदा मतदारसंघातील आमदार राजेश पाडवी यांनी गणेश माळी या दिवांग मुलाला मदत करणार आहेत गणेश माळी हा जन्मता दोघे हात नाहीत तो पायाने लिखाण करतो तरी त्याचे शिक्षणाच्या जगदीची दखल शिवनिश्चल सेवाभावी ट्रस्ट यांनी घेतली असता गणेश यांच्या जीवनावर आधारित शॉर्ट चित्रपट तयार करण्यात येणार असून गणू या चित्रपटाचे पोस्टरचे उद्घाटन हास्य जत्रा फेम प्रसिद्ध अभिनेता गौरव मोरे यांच्या हस्ते नुकतेच देवळा येथे पार पडले गणू चित्रपटचे चित्रीकरण दिवाळीला होणार असून या चित्रपटाने शिक्षण घेणारे मुलांना प्रेरणादायी ठरणार असे गौरव मोरे यावेळी म्हणाले तर त्याच्या शाळेतील शिक्षक यांनी गणेश माळी बद्दल थोडक्यात माहिती दिली ते बघू नमस्कार मी श्री भीमराव बी भी कामोरे हो आमची शाळा आहे जिल्हा परिषद केंद्र शाळा असलो तालुका शहादा जिल्हा नंदुरबार आमचा इथं चौथी बळचा वर्ग आहे आणि आमच्या वर्गामध्ये गणेश अनिल माडी हा दिव्यांग विद्यार्थी शिक्षण घेत आहे गणेशचं जर गणेश विषय सांगायचं म्हटलं ना तर गणेश हा आमच्याकडे पहिलीपासून आहे त्याला गणेशला दोन्ही हात नाही आहेत अतिशय चुनचुनीत हुशार कुशाग्र बुद्धीचा असा मुलगा आहे गणेशला जर एकदा सांगितलं ना तर त्याच्या लक्षात पूर्ण राहतं सर्व पाढे वगैरे त्याचे पाठांतर आहेत आणि विशेष म्हणजे जर सांगायचं गेलं ना तर गणेश हे ना पायाने लिहित होतो अहो इतर मुलं पेपर लिहिताना बाकीचे मुलं मागे राहतात त्याचा पेपर त्यांच्या आधी पूर्ण होऊन जात इतका फास्ट लिहितो तो काही काही मुलं अशी असतात की ज्यांना हाताने सुद्धा लिहिता येत नाही चांगले दर्दाकळ असतात परंतु गणेश पायाने पेपर लिहितो जेवण सुद्धा शालेय आर दुपारच्या मधली सुट्टी जेवण दिलं जात ना ते सुद्धा पायाने जेवण करतो तो अक्षरशः म्हणजे त्याच्याकडे बघून असं वाटतं की खरोखर भगवंताने त्याच्यावर थोडासा एक प्रकारे त्याला अतिशय कठीण परिस्थितीत तो त्याने मार्ग काढलेला आहे गणू ही जे शॉर्ट फिल्म येते याच्याबद्दल ये काय सांग गणू आता आमच्याकडे सर आले होते मागे डायरेक्टर साहेब त्यांनी सांगितलं की शॉर्ट फिल्म काढणार गणू ही शॉर्ट फिल्म अतिशय कठीण परिस्थितीत शिक्षण घेत आहे गणू अतिशय चांगली गोष्ट आहे त्याची धडपड त्याची जिद्द त्याचा प्रयत्न अहो इतकं पटकन उत्तर देत होतो आम्हाला पण त्याचं कौतुक वाटत की खरोखर खूप छान मुलगा आहे तो शॉर्ट फिल्म काय आम्हाला असं वाटतं सर की गणूचा हा हे जे शॉर्ट फिल्म आहे ना बघितल्यानंतर अहो जे विद्यार्थ्यांना हात आहेत ते लिहू शकत नाही पायाने लिहिणारा मुलगा लिहितोय म्हणजे त्यांना तर निश्चितच प्रेरणा मिळाला पाहिजे की अरे आपल्याकडे तर देवाने आपल्याला हात पाय सर्व चांगलं दिलेलं आहे आपण निश्चितच विकास करू शकतो अभ्यास करू शकतो किंवा कौशल्य लेखन कौशल्य वाचन कौशल्य प्राप्त करू शकतो असं त्याच्याकडून बघून वाटतो मग एव्हा वाटतो एखाद्या त्याच्याकडे बघून की बाकीचे मुलं चांगले असून सुद्धा त्यांना येत नाही त्याला नसताना नस सुद्धा त्या गोष्टी येत